नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ गुरुवार. आज गुरुवार आहे, आपल्या स्वामींचा वार आहे. आज मी छोटासा ब्लॉग करत आहे. पहा, आपण सर्वजण गुरुपौर्णिमेनिमित्त आपण गुरुचरित्र पारायण करणार आहोत. 4 जुलै ते 10 जुलै आपण गुरुचरित्राचं पारायण करणार आहोत, परंतु मी आज गुरुचरित्राचं पारायण करत आहे. बघा, आज 3 जुलै आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी खूप कामं असतात. बघा, त्या दिवशी आपल्याला सत्यनारायण करायचं असतं, त्या दिवशी आपल्याला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा एक पाठ करायचा असतो, उद्यापन करायचं, परत नैवेद्य पाणी करायचं असतो. सकाळी लवकर उठून आपल्याला आपल्या पारायणाचं वाचन करून उद्यापनाची तयारी करायची असते. तर माझ्याकडनं ती शक्य नाही, त्यामुळे मी पारायण उद्यापासून न करता आजपासून करत आहे. कारण आज गुरुवार देखील आहे, गुरूंचा देखील वार आहे आणि शुभ दिवस देखील आहे. तर सर्वांना शुभ गुरुवार, सर्वांना स्वामीमय खूप खूप हा दिवस स्वामीमय सुंदर आनंदाचा जाओ. बघा, तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर तुम्ही देखील उद्यापासून 4 जुलैपासून पारायणाला सुरुवात करू शकतात. पारायण कसं करायचं याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. तर बघा, सर्वात अगोदर सकाळी लवकर उठून आज मी दुपारी वाचन करणार आहे. सकाळी देवपूजा, उंबरठ्याचं लेपन, ज्या आपल्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, घर स्वच्छ करणे, या सर्व गोष्टी मी करून घेतलेल्या आहे. देवपूजा करून पूजेची मांडणी करून संकल्प सकाळी सोडून घेणार आहे आणि दुपारी 12 ते 12:30 आपण वाचन करत नाही, तर 12:30 नंतर मी आज वाचन करणार आहे आणि उद्यापासून आपलं रोजच्या रुटीनला सकाळी वाचन करणार आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि जर का तुम्हाला पारायण करायचं असेल, काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर बघा, मी हळदीचं लेपन केलं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं बऱ्याच जणांना माहिती नाही, तर थोडक्यात मी तुम्हाला दाखवते आणि सांगते देखील. हळदीचं लेपन कसं करायचं तर बघा, या ठिकाणी आपल्याला उंबरठ्याची पूजा करण्यासाठी एक दिवा लावायचा आहे. तुम्ही धूप कापूर घ्या, अगरबत्ती घ्या, हळदी कुंकू घ्या, फुलं घ्या. त्यानंतर आपल्याला उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उंबरठा पुसताना पाण्यामध्ये थोडंसं गोमतीर टाकायचं, चिमूटभर हळद टाकायची आणि उंबरठा पुसून घ्यायचा. दरवाजा देखील तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. यामध्ये थोडंसं गुलाबजल, थोडंसं गोमतीर पाणी, अष्टगंध असेल तर अष्टगंध, एक कापराची वडी आपल्याला कुचकरून घ्यायची आहे आणि यात थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट आपल्याला करायची आहे. यानंतर आपल्याला ही पेस्ट उंबरठ्यावर हाताने पसरवून लावायची आहे. तर बघा, आपल्याला उंबरठा स्वच्छ पुसून हळदीचं लेपन करायचं आणि ही हळद सुकल्यानंतर आपल्याला छान अशी सुंदर रांगोळी काढायची आहे. या ठिकाणी मी लक्ष्मीची पावलं दोन्ही बाजूला काढून घेतलेली आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या इच्छेने, तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही आणखीन सुंदर रांगोळी काढू शकतात. या ठिकाणी मी हा छापा टाकून घेतला आहे. श्री तुळजाभवानी प्रसन्न म्हणून हा छापा आहे. तुमच्याकडे देखील असे रांगोळीचे छापे असतील तर तुम्ही देखील ते टाकू शकतात. यानंतर आपल्याला दरवाजावर आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. मी अजून लावलं नाही, तर तुम्ही सुद्धा आंब्याच्या पानांचं तोरण लावून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला दरवाजा सुशोभित करायचा आहे. एक आपल्याला दिवा लावायचा आहे. तुम्ही दोन्ही बाजूला दिवा लावला तरी चालेल किंवा एका बाजूला दिवा लावला तरी चालणार आहे. यानंतर आपल्याला उंबरठ्याची पूजा करून घ्यायची. बघा, गुरुवार आहेच, त्याचप्रमाणे जर का तुम्ही काही विशिष्ट सण किंवा विशिष्ट गोष्ट देवांची घरात करत असाल त्यावेळेस आपल्याला उंबरठ्याचं लेपन हे करायचं आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्यानंतर उंबरठ्याची पूजा करायची आहे. दोन्ही उंबरठ्याच्या बाजूला हळदी कुंकू अक्षदा टाकून घ्या. फुलं असतील तर फुलं ठेवा. धूप दीप अगरबत्ती जे पण काही असेल त्याने आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. उंबरठ्याची पूजा आपण प्रत्येक एकादशीला, चतुर्थीला, अमावस्येला, पौर्णिमेला, त्याचप्रमाणे ज्या दिवशी आपल्या घरात अक्षय तृतीया, पाडवा, दिवाळी, लक्ष्मीपूजन असे विशिष्ट सण असतात त्या दिवशी आवर्जून करावे. यामुळे घरात सकारात्मक वातावरण तयार होते. घरात कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह ऊर्जा प्रवेश करत नाही. आपल्या घराचं संरक्षण होतं. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी यामुळे आपल्यावर अखंड प्रसन्न राहते. माता लक्ष्मीचा आपल्या घरात अखंड वास राहतो. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि पहा, तुम्हाला जर का रोज हळदीचं लेपन करणं शक्य नसेल तर किमान ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात त्या दिवशी आणि उद्यापनाच्या दिवशी आवर्जून हळदीचं लेपन करायचं आहे. या ठिकाणी माझं हळदीचं लेपन करून झालं, उंबरठ्याची पूजा करून झाली आहे. या ठिकाणी तुम्ही दोन्ही बाजूला दोन दिवे लावू शकतात किंवा एक पंती लावली तरी चालेल. त्यानंतर बघा, इथे माझ्याकडे तुळजा भवानी प्रसन्न हा एक रांगोळीचा छापा आहे. असे आपल्याकडे वेगळे वेगळे छापे असतात. आपण अशा पद्धतीने छाप्याची रांगोळी काढून देखील आपण रांगोळी काढू शकतो. यामुळे बघा घरात वातावरण प्रसन्न राहते. त्याचप्रमाणे आपल्या दरवाजा सुशोभित होतो. कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह ऊर्जा घरात प्रवेश करत नाही आणि एक सण असल्यासारखं वातावरण घरात तयार होतं. यामुळे घरातील व्यक्तींमध्ये देखील एक पॉझिटिव्हिटी निर्माण होत असते. त्यानंतर धूप दीप लावून घ्या आणि पहा, प्रत्येक विशिष्ट तिथीला तुम्ही देखील या पद्धतीने छोटीशी का होईना रांगोळी काढा. यानंतर आपण जो दिवा लावला आहे त्याची देखील हळदी कुंकू वाहून पूजा करून घ्या. पहा, हळदीचं लेपन करून झालं आहे. आज मी हळदीचं लेपन देवपूजा करण्याच्या अगोदर केलं आहे. आता यानंतर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर मग मी पारायणाची मांडणी करून घेणार आहे. मांडणी झाल्यानंतर मी कशी मांडणी केली ते तुम्हाला दाखवणार आहेच. त्याचप्रमाणे देवपूजा मी आता करून घेत आहे. देवपूजा झाल्यानंतर मी देवपूजा कशी केली आहे, तुम्हाला आणखीन काय वाटतं याबद्दल देखील मला कमेंट करून तुम्ही सांगू शकतात. तर मी आता देवपूजा करून घेते आणि त्यानंतर बाकीचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शूट करते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ संपूर्ण पहा. बघा, या ठिकाणी मी आता सर्वात अगोदर देवपूजा करून घेत आहे.
आज पारायणाला सुरुवात करायची असल्यामुळे आपल्याला आणि गुरुवारसुद्धा आहे, आज छान अशी देवपूजा करून घ्यायची आहे, देवांना स्वच्छ करायचं आहे. मग चांदीचे टाक असो, चांदीची मूर्ती असो, पितळेची मूर्ती असो, आज स्वच्छ घासून आपल्याला पूजा करायची आहे. हे जे आसन आहे हे आसन देखील आपल्याला दुसरं टाकायचं आहे. दुसरं टाकण्यासाठी आसन घेतलेलं आहे. जी छोटी भांडी आहे ती घासून घेतलेली आहेत. तर या पद्धतीने आपल्याला तयारी करून घ्यायची, म्हणजे आपली देवपूजा पटकन होते. बसायला आसन घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आज कलश देखील घासून दुसरा मांडायचा आहे. देवपूजा झाल्यानंतर मी तुम्हाला देवपूजा दाखवते. देवपूजा माझी कशी झाली मला नक्कीच तुम्ही सांगा. देवघरामध्ये असलेले देव मी दररोज घसत नाही. बघा, पितंबरीने देव घसू नये, देवांची झीज होते. त्याचप्रमाणे चांदीचे टाक असतात ते देखील काळे पडतात. तुम्ही पितांबरीऐवजी त्याला कोलगेट पावडर किंवा कोलगेट वापरू शकतात. पितांबरीने देवांचे नाक घसले जातात, झीज होते, होल पडते. त्याचप्रमाणे पितळीचे जे देव असतात ते देव देखील बघा पितांबरीने घसल्या जातात. तुम्ही त्याऐवजी पंचामृत वापरू शकतात. कधी कधी एखाद्या सणाच्या दिवशी एखाद्या विशिष्ट वेळेला तुम्ही पितांबरी वापरली तरी चालेल, परंतु सारखी सारखी देवांना पितांबरी वापरू नका. त्यानंतर पहा, आज पारायण करायचं आहे. स्वामींचा फोटो आपल्याला पूजेच्या मांडणीत ठेवायचा आहे. त्यानंतर कलश देखील आपल्याला आज पाणी बदलायचं आहे, कलश घसून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी कपडा काढून घेते. बघा, या ठिकाणी माझ्या या पद्धतीच्या 3 स्टेपच्या पायऱ्या आहेत. या पायऱ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. ह्या लाकडी पायऱ्या आहेत, या मी बनवून घेतलेल्या आहेत. मला जशा हव्या तशा मी त्या बनवून घेतल्या आहेत. त्यानंतर आपल्याला या पायऱ्या पुसून घ्यायच्या किंवा तुम्ही त्या पायऱ्या बाहेर काढून देखील देवघर आतून स्वच्छ पुसून घेऊ शकतात. इथे मी देवघर छान स्वच्छ पुसून घेतलेला आहे. यानंतर बघा, या ठिकाणी कपडा अंथरून घ्यायचा. आता हा जो कपडा आहे हा कपडा मी आत्ताच नवीन तयार केलेला आहे. म्हणजे मी घरीच ब्लाऊज पीसवरून हा देवांसाठी एक कपडा किंवा आसन मी तयार केलेला आहे. तुम्ही देखील तुमच्याकडे जर का अशी डिझाईनचे छान ब्लाऊज पीस असतील तर तुम्ही त्याचे या पद्धतीने आसन हे बनवू शकतात. दिसायला सुद्धा छान दिसतात आणि बघा, विशिष्ट तिथीला किंवा सणाच्या दिवशी नवीन कपडे जसे आपण घालतो त्या पद्धतीने नवीन देवांना देखील आपल्याला आसन हे टाकायचं आहे. तर या ठिकाणी मी आसन टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला आसन कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. मी ही लेस आणून याला लेस लावलेली आहे. ब्लाऊज पीसला खालून अस्तर लावून ह्या मापामध्ये मी ते घरी मशीनवर शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर सर्वात अगोदर स्वामी समर्थांचा फोटो आपल्याला पुसून घ्यायचा आहे. थोडंसं गुलाबजल मी या ठिकाणी फोटोवर स्प्रिंकल केलेला आहे आणि सुती कपड्याने आपल्याला फोटो पुसून घ्यायचा आहे. फोटो मी पहिल्या पायरीवर ठेवत असते.
पहिल्या पायरीवर सेंटरला मी स्वामींच्या फोटोची मांडणी ही करते. तर आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे जो कलश असेल तो कलश घसून घ्या, त्यात पाणी घाला. आता हे प्रत्येकाला माहिती आहेच, परंतु जे नवीन सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी माहिती आपण पुन्हा देत आहोत. आपल्याला कलश भरून पाणी टाकायचं आहे. यात 1 रुपयाचं नाणं, सुपारी नेहमी तीच वापरायची, नवीन घेण्याची गरज नाही. त्यानंतर थोडंसं हळदी, कुंकू, अक्षदा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहेत. बघा, इथे मी हळदी, कुंकू, अक्षदा टाकून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला यावर नागलीची विड्याची 5 पानं ठेवायची आहे. नागलीची किंवा विड्याची पानं नसतील तर आंब्याची पानं तुम्ही घेतली तरी चालेल. 5 आंब्याची पानं घेतली, ती स्वच्छ धुवून घेतली, ती आपल्याला यामध्ये ठेवायची आहे आणि नारळ आपल्याला यावर ठेवायचा आहे. आता आपल्याला ह्या कलशावर हळदी कुंकवाने 5 कुंकवाचे ओले बोटं ओढून घ्यायचे आहे. आता हे कुंकवाने बोटं ओढताना बरेच जण वरून खाली ओढत असतात, तर ती चूक आपल्याला करायची नाही. कुंकवाचे बोटं नेहमी खालून वरच्या दिशेने आपल्याला ओढायचे आहे. यानंतर आपण यावर जो नारळ ठेवणार आहोत हा नारळ देखील आपल्याला तसाच ठेवायचा नाही, तर हा नारळ देखील आपल्याला ओला करायचा आहे. म्हणजेच तुम्ही रोज जरी पाणी बदललं नाही कलशामधलं तरी देखील आपल्याला हा नारळ ओला करून मग तो आपल्याला कलशावर ठेवायचा आहे. यामुळे नारळ चांगला राहतो, नारळाला ओलावा राहतो आणि यामधून कोंब लवकर फुटून याचं एक झाडामध्ये रूपांतर होतं. आता कलश ठेवताना परत बहुतेक जण हा कलश खालीच ठेवतात, तर असं न करता आपल्याला एका डिशीमध्ये तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे अखंड घ्यायचे, यामध्ये हळदी कुंकू टाकायचं, यामध्ये कलश ठेवून आपल्याला हा कलश या तांदळासहित ठेवायचा असतो. बरेच जण हा कलश तसाच खाली ठेवतात, तर तसं करू नका. आपल्याला तांदळावर हा कलश ठेवायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी बाकीची देवपूजा मी करून घेतली आहे. आता देवपूजा प्रत्येकजण प्रत्येकाच्या श्रद्धेनुसार करत असतो. काही नियम असतात, नियम पाळून आपण देवपूजा केली तर नक्कीच त्याचं फळ आपल्याला मिळतं, परंतु शेवटी श्रद्धा, भाव, भक्ती महत्त्वाची असते. आता प्रत्येकालाच हे नियम माहिती असेल असं काही नाही. तर बघा, आपण हे छोटे छोटे नियम पाळून देवपूजा केली तर नक्कीच आपल्याला याचं संपूर्ण फळ मिळतं. आता इथे चांदीचा गणपती आहे. मी सर्वात अगोदर गणपती बाप्पांची पूजा करून घेते, म्हणजेच गणपती बाप्पांना स्नान घालून घेत असते. तर या ठिकाणी चांदीचा गणपती आहे. आता चांदीचा गणपती बरेच जण पितांबरी वापरतात, तर इथं पितांबरी न वापरता तुम्ही थोडंसं कोलगेट घ्या, हलका ब्रश वापरून त्याने घासून तुम्ही चांदीचा गणपती स्वच्छ करू शकतात. बघा, हलका ब्रश आपल्याला करायचा आहे. बघा, तुम्ही पाहू शकतात अगदी सुंदर आणि स्वच्छ मूर्ती निघते. जी पण चांदीची मूर्ती असेल त्या मूर्तीला तुम्ही कोलगेट वापरू शकतात. सर्वात अगोदर गणपती बाप्पांची मी आंघोळ घालून पूजा केलेली आहे. तुम्हाला थोडीशी माहिती नसेल तर ती असावी म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला थोडीशी पूजेची माहिती सांगत आहे. पूजेची मांडणी मी गणपती बाप्पांना मी त्यांच्या जागेवर ठेवून घेतलेला आहे. यानंतर मी बघा चांदीचे टाक आहेत, या टाकांना देखील याच पद्धतीने कोलगेट लावून हलक्या हाताने ब्रश केलेला आहे. कारण हे टाक जे आहे हे तुम्ही पितांबरीने जर का घसले तर याचे नाक, कान, डोळे चपटे होतात, होल पडतात आणि होल पडलेले माशी लागलेले देव देवघरात ठेवू नये. यामुळे आपल्या घरात अडचणी किंवा दोष निर्माण होतात. तर बघा अगदी लकलकीत पांढरे शुभ्र आपले चांदीचे टाक देखील निघालेले आहे. या ठिकाणी मी हे मांडून घेतलेले आहे. दुसऱ्या पायरीवर मी कुलदैवत, कुलदेवी जे आपले चांदीचे टाक आहेत त्याची मांडणी केलेली आहे. यानंतर आपली कुलदेवी जी आहे, माझ्याकडं कुलदेवीची मूर्ती आहे, आई तुळजाभवानीची मूर्ती आहे. तर ही मूर्ती मी सगळ्यात पहिल्या पायरीवर स्वामी समर्थांच्या बाजूला मी त्याची मांडणी करते. तर आपल्याला पितळेची मूर्ती असल्यामुळे या ठिकाणी मी आज त्यांना थोडीशी पितांबरी वापरते. बघा आज माझ्याकडे थोडा टायमिंग कमी होता, मी आज मूर्तीला हलक्या हाताने पितांबरी वापरत आहे. पितांबरी वापरताना नाक, कान, डोळे जास्त घासायचे नाही, नाहीतर त्याची झीज होऊ शकते. हलक्या हाताने पितांबरीचा वापर केलेला आहे आणि पाण्याने त्यांना स्नान घालून घेतलेले आहे. देवांची पूजा करताना देवांची मूर्ती आपल्याला उजव्या हातात धरायची आहे आणि डाव्या हाताने पाणी आपल्याला घालायचं आहे. या पद्धतीने मी प्रत्येक मूर्ती एक एक मूर्ती घेऊन या पद्धतीने पाणी घालून देवांना मी स्नान घालते. काही जण एकाच भांड्यात सगळे देव एकत्र घेतात आणि त्यांना एकदम वरतून एकत्र पाणी घालतात, तर मी या पद्धतीने देवांना अंघोळ घालत नाही. तर या पद्धतीने मी देवांना अंघोळ घालते. आता आपल्या कुलदेवीची मूर्ती मी या ठिकाणी ठेवून घेत आहे. प्रत्येकजण आपल्या भावनेनुसार किंवा आपल्या माहितीनुसार देवांची मांडणी करत असतात. तर या ठिकाणी मी ज्या पद्धतीने मांडणी केली आहे त्यात थोडीफार ही स्वामी समर्थांच्या केंद्रात जी माहिती मिळाली आहे त्या केंद्रानुसार देवांची मांडणी मी केलेली आहे. आता प्रत्येक देव मी या ठिकाणी याच पद्धतीने आपल्याला आंघोळ घालून घ्यायची आहे. त्यानंतर बघा इथं महादेवाची पिंड आहे. महादेवाची पिंड देखील माझी भरीव आहे आणि महादेवाची पिंड देखील माझी ही छोटी आहे. अगोदर माझ्याकडे जी महादेवाची पिंड होती ती पिंड पोकळ होती. ती पिंड मी त्याला विधिवत पद्धतीने त्याची पूजा करून त्याचं पाण्यात विसर्जन केलं आहे आणि ही पिंड दुसरी मी घेतलेली आहे. महादेवाची पिंड ठेवताना ती नेहमी उत्तर दिशेला त्याचा निमुळता भाग ठेवायचा आहे. आपल्या घराची जी उत्तर दिशा असेल त्या दिशेच्या सगळ्यात शेवटी महादेवाची पिंड ठेवायची असते आणि सर्व देवांच्या सगळ्यात शेवटच्या पायरीवर महादेवाची पिंड ठेवायची असते. महादेवाच्या पिंडीच्या बाजूला आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे, कारण अन्नपूर्णा देवी ही पार्वती मातेचं दुसरं रूप असल्यामुळे महादेवाच्या पिंडीच्या बाजूला आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर गुरुवार असल्यामुळे आज मी बघा हे जे श्रीयंत्र आहे श्रीयंत्राला देखील आपण स्नान घालून घेतलेलं आहे.
आता हे श्रीयंत्र देखील आपल्याला सगळ्यात शेवटच्या पायरीवर ठेवायचं असतं. या ठिकाणी मी माझ्याकडे जे ड्युटी बुतली आहे ती मी या पद्धतीने ठेवते. मी देवाची मांडणी कशी केली आहे, तुम्हाला ती योग्य वाटते का हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आवर्जून सांगायचं आहे. आता ही जी रुद्राक्षाची माळ आहे ही रुद्राक्षाची माळ मी शिवपिंडीवर, शिवलिंगावर ठेवत असते. त्यानंतर कमलगट्ट्याची जी माळ आहे ही माळ आपल्याला श्रीयंत्रावर ठेवायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती ज्या ठिकाणी ठेवली आहे त्या माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या अगदी खालच्या बाजूला मी श्रीयंत्र ठेवलेलं आहे आणि त्यावर कमळगट्ट्याची माळ ठेवलेली आहे. तुम्ही देवांची मांडणी कशी करता मला नक्कीच सांगू शकतात. तुम्हाला जर का माझी मांडणी चुकीची वाटत असेल तर तुम्ही मला सजेशन देखील देऊ शकतात. आता या ठिकाणी मी तुम्हाला सांगायचं राहिलं, सगळ्यात अगोदर दिवा प्रज्वलित करून मग आपल्याला देवपूजा करायची असते. दिवा प्रज्वलित करून तो तुम्ही एका बाजूला ठेवायचा, म्हणजे तो पडणार नाही किंवा त्याला आपल्याला धक्का लागणार नाही आणि त्यानंतर देवपूजा करून घ्यायची. यानंतर स्वामी समर्थांच्या फोटोला मी एक फूल घेऊन हिना अत्तर लावून घेत आहे. तुम्ही फूल घ्या किंवा कॉटन घेतलं तरी चालेल. आपल्याला रोज आपल्या स्वामींची पूजा करणं शक्य नसेल तर आपण प्रत्येक गुरुवारी विशिष्ट तिथीला आवर्जून स्वामींना या पद्धतीने हिना अत्तर लावायचा आहे. आपल्याला फुलं, हार जे जमल ते आपण अर्पण करायचं आहे. अष्टगंध आपल्याला लावून घ्यायचा आहे. हे आपल्याला स्वामी समर्थांच्या मूर्तीला किंवा फोटोला कधीही हळदी कुंकू लावायचं नसतं. तुम्ही चंदन लावू शकतात, अष्टगंध ओला करून लावू शकतात. त्यानंतर जो कलश आहे त्या कलशावर जो नारळ आपण ठेवतो त्या नारळाला देखील आपल्याला हळदीने मळवट भरायचा आहे, कुंकवाचा टीका लावायचा आहे. इथे बघा आपली आई कुलदेवी किती सुंदर दिसत आहे. मी आपल्या कुलदेवीच्या तुळजाभवानीच्या मूर्तीला छान असं हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. अन्नपूर्णा देवीची मूर्ती देखील आपल्याला तांदळात ठेवायची असते. शिवलिंगावर आपल्याला पांढरा भस्म लावायचा आहे, हळदी कुंकू चुकूनही लावायचं नाही. त्याचप्रमाणे जे बेलाचं पान आपण वाहतो ते नेहमी या पद्धतीने पालथं आपल्याला वाहायचं असतं. बरेच जण बेल चुकीच्या पद्धतीने वाहतात, तर बघा या पद्धतीने बेलाचं पान पालथं करून आणि देठाचा भाग आपल्यासमोर येईल या पद्धतीने वाहायचं आहे. आता अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती आहे त्यात जी पळी दिलेली आहे ही पळी कधीही रिकामी नसावी, यात आपल्याला तांदळाचे दाणे ठेवायचे आहेत. त्यानंतर बघा या ठिकाणी मी पाण्याने भरलेला कलश ठेवत आहे. याला देखील आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आपण आपल्या देवघरामध्ये एक लोटाभर पाणी आवर्जून ठेवायचं आहे. मग तो लोटा तुम्ही स्टीलचा घ्या, तांब्याचा घ्या, पितळाचा घ्या, चांदीचा घ्या, तुम्ही भरून ठेवायचा आहे. त्यानंतर आपण फुलं वाहून घेतलेली आहे. सर्व देवांना हळदी कुंकू इथं मी लावून घेतलेला आहे. व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे मी संपूर्ण माहिती तुम्हाला दाखवली नाही. माझ्याकडे बेलाचं झाड आहे, त्यामुळे इथे मी बेलपत्र स्वामींना, दत्तगुरूंना अर्पण करून घेत आहे. बघा, बेलाचं झाड असल्यामुळे मी दत्तगुरूंना देखील, स्वामींच्या फोटोला देखील बेलाचं पान अर्पण केलं आहे. तर इथे माझी देवपूजा झालेली आहे. यानंतर धूप दीप तुम्हाला लावून घ्यायचा आहे. देवपूजा कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. जर का काही चुकीच्या गोष्टी माझ्याकडनं होत असतील तर मला तुम्ही त्या सजेस्ट करू शकतात. त्याचप्रमाणे बघा, इथे गणपती बाप्पा ठेवलेले आहे. गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची असते. बरेच जण गणपती बाप्पांच्या डाव्या बाजूला माता लक्ष्मीची मूर्ती ठेवतात, ते चुकीचं आहे. या ठिकाणी बाळकृष्णाची मूर्ती जिथे मी ठेवलेली आहे त्या बाळकृष्णाच्या मूर्तीच्याच बाजूला मी दत्तगुरूंची मूर्ती ठेवली आहे आणि दत्तगुरूंच्या मूर्तीच्या खालच्या बाजूला मी इथे गायीची मूर्ती ठेवलेली आहे. आपल्याला दिव्याची देखील हळदी कुंकू फूल असेल तर फूल वाहून पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला रोज एवढी पूजा करणं शक्य होत नाही. कोणाकडे टायमिंग असतो, कोणाकडे नसतो, कोणी जॉबला जातात, कोणाकडे एवढ्या वस्तू उपलब्ध होत नाही, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने देवपूजा करू शकतात. परंतु विशिष्ट तिथीला, सणाच्या दिवशी आपण आवर्जून सागर संगीत पद्धतीने देवपूजा करायची आहे. जर का तुमच्या घराच्या बाहेर जागा असतील तर तुम्ही फुलांची झाडं लावू शकतात. जसं की मी बेलाचं झाड, जास्वंदाचं झाड, त्याचप्रमाणे जी छोटी पांढरी फुलं असतात त्या फुलांची झाडं लावलेली आहे. काही वेळेला फुलं नसतील त्यावेळेस मी झेंडूची फुलंही विकत आणत असते. तर पहा, आपण घराच्या बाहेर तुळस लावतो, आपण घराच्या बाहेर गुलाबाची फुलं, गुलाबाची झाडं लावू शकतो. कधी ना कधी आपल्याला देवांना अर्पण करण्यासाठी ही फुलं उपयोगी पडत असतात. बघा, आता श्रावण महिना जवळ येत आहे. श्रावण महिन्यात आपल्याला बेलपत्र आवर्जून लागतं, धोत्र्याचं फळ लागतं, धोत्र्याचं फूल लागतं, तर ती झाडं देखील मी लावलेली आहे, तुम्ही देखील ती लावू शकतात. त्यानंतर या ठिकाणी माझा धूप संपलेला होता, मी अगरबत्ती लावलेली आहे. शक्यतो मी अगरबत्ती देवघरामध्ये लावत नाही. अगरबत्ती मी आपल्या पूर्वजांच्या फोटोला बाहेर तुळशीपाशी लावते. घरात मी शक्यतो धुपाचा वापर करत असते, परंतु आज चुकून माझा धूप संपलेला आहे आणि मी तो आणलेला नसल्यामुळे या ठिकाणी मी अगरबत्ती लावलेली आहे. यानंतर आपण देवांना एका वाटीमध्ये थोडासा प्रसाद ठेवायचा आहे. मग तुम्ही खडीसाखर, दूधसाखर, ड्रायफ्रूट्स, फुटाणे, शेंगदाणे किंवा एखादं फळ प्रसाद म्हणून ठेवू शकतात. या पद्धतीने छान अशी देवपूजा मी करून घेतलेली आहे. आता मला आज गुरुचरित्र पारायण करायचं आहे, त्या पूजेची मांडणी देखील करायची आहे. यानंतर मी पूजेची मांडणी करणार आहे. ती मांडणी देखील मी कशी केली तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा.
इथे मी पूजेची मांडणी करायला घेतली आहे. आता व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून तुम्हाला पूजेची मांडणी दाखवत नाही, तर डायरेक्ट पूजेची मांडणी मी कशी केली ते तुम्हाला दाखवत आहे. सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घेतला आहे. दिव्याच्या म्हणजेच अग्नीच्या साक्षीने आपल्याला कोणतीही पूजा करायची असते. तर पूजा मांडणी कशी झाली मला आवर्जून कमेंट करून सांगा. तुम्हाला जर का पूजेची मांडणी कशी करायची माहिती नसेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, व्हिडिओची लिंक तुम्हाला दिली जाईल. या ठिकाणी मी रांगोळी काढून घेतली आहे. रांगोळी काढण्यासाठी मी साच्यांचा वापर करते, कारण टायमिंग आपल्याकडे कमी असतो आणि साच्यांमुळे अगदी सोपं काम होतं. तुम्हाला जी साचे पाहिजे असेल ते साचे तुम्हाला सर्व ठिकाणी उपलब्ध आहेत. पूजेची मांडणी करून झाली आहे. पूजेची मांडणी कशी झाली मला नक्की सांगा. आता या ठिकाणी मी एक समई लावलेली आहे. तुम्ही म्हणाल दोन समया का नाही लावल्या, तर एक समई सध्या माझ्याकडे नव्हती, त्यामुळे मी या ठिकाणी एकच समई लावून घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला ग्रंथ ठेवायचा आहे, ग्रंथाची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला संकल्प सोडायचा असतो आणि त्यानंतर आपल्याला गुरुचरित्र पारायण वाचायला सुरुवात करायची असते. व्हिडिओ थोडा मोठा होत आहे, परंतु व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्हाला जर का देवांची माहिती किंवा ह्या गोष्टी करण्याची आवड असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्यानंतर मी माझं पारायण वाचन करून घेतलेलं आहे. यानंतर सगळ्यात शेवटी आरती करून घेतली. तर पहा, माझं आत्ताच पारायण करून झालेलं आहे आणि आरती देखील करून झालेली आहे. आज पहिला दिवस असल्यामुळे थोडीशी कामं जास्त असल्यामुळे पारायण करायला उशीर लागला आणि आज मी दुपारी वाचन केलेलं आहे. उद्यापासून आता आपण जसं रोज सकाळी पारायण वाचन करतो त्या पद्धतीने होणार आहे. तर तुम्ही पूजा मांडणी बघितली, माझी देवपूजा बघितली, तुम्हाला कशी वाटली देवपूजा ते पण सांगा. काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि कोणी कोणी पारायण करायला सुरुवात केली आहे, कधीपासून करणार आहात हे देखील मला कमेंटमध्ये तुम्हाला सांगायचं आहे. त्याचप्रमाणे बघा, इथे मी आत्ताच आरती केलेली आहे, वाचन माझं पूर्ण झालेलं आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडतात, जेवण काय करायचं, जेवणात कुठले पदार्थ खायचे, वाचन कधी करायचं, याविषयीचा डिटेल्स माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात.